हे बघा, शेतावरती भाकरी बनवत आहे ज्वारीच्या. असे उन्हामध्ये घेतले आहे भाकरी बनवायला, कारण खूप थंडी आहे. थोडंसं बाहेरच घेतलं आहे, शेडमध्ये बनवू शकते पण इकडे उन्हामध्ये थोडं थंडी आहे. बघा, हे बघा, असा शीन किती भारी वाटते शेतात स्वयंपाक बनवायला. इकडे टमॅटो, मिरची आणि तिकडे शेपू, मेथी आहे. आणि आता मी शेपूची भाजी बनवणार आहे. बघा, असं शीन किती भारी वाटते ना शेतामध्ये. शेतामध्ये बनवून खाणं खूप छान वाटते. आता एवढं भारी वाटते शेतामध्ये. हे बघा, ते वांग्याचे तर वांगे असे चुलीमध्ये भाजले ना खूप छान लागतं भारी. असे प्रकारचे थापायच्या जाळाखाली भाकरी खालीच भाजवत असतात, पण थोडीशी माती आहे ना इथे, म्हणून वरतीच भाजणार आहे भाकर. अशी याच्यावर थापून घेतली ना फिरते, ताटामध्ये थोडी फिरत नाही. इकडे ऊस आहे, इकडे पण आहे ऊस, अजून गेला नाही ऊस. इकडे कारले, मोठं लाकूड घातलं ना खूप पटापट भाजतात भाकरी. आणि वरतीच भाजवते, खाली थोडी माती आहे ना तर चालू केलं, चूल बनवली. बघा, अशा प्रकारची थापून घेतली, एकदम पातळ बनवायची, पातळच छान लागतात भाकरी. हे बघा, एवढ्या भाकरी बनवल्या, आता पातळ बनवल्या आहेत. तर एकच लास्ट राहिले आता, तिला भाजून घेते. बघा, असे एवढे सड आहेत, केवढे मोठे मोठे गेल्या वर्षीचे. एक मोठं लाकूड घातलं, बरोबर भाजते मी. शेपूची भाजी आणते. खूप टम्म झाली आहे भाकर. हे बघा, आता शेपूची भाजी घेत आहे, ताजी ताजी बनवायची आहे. ल खूप हिरवीगार भाजी आली, छान आली भाजी खरंच. ताजी ताजी शेतातली घेऊन बनवायची, किती किती भारी वाटतंय. आणि असे शेतातली स्वतः आपल्या हाताने लावून आणि शेतात ताजी ताजी घेतली तर किती छान वाटतंय. आणि एक तर मी विषमुक्त ऑर्गॅनिक बनवले आहे, याला कुठलंच रसायन खत नाही आहे, कारण मी स्वतः घरचं बनवून टाकलं आहे. कारण मला शहरात तर भेटतच नव्हते असं विषमुक्त ऑर्गॅनिक, तर इकडे आले तर घरच्या घरी खायपुरतं असं बनवायचं आहे. कारण एवढी शेती बनवायची म्हणली, ऑर्गॅनिक बनवायची म्हणलं तर आता पॉसिबल नाही आहे. मी घरच्यापुरतं सध्या चालू केलं आहे. पूर्ण बिया सगट मी ऑर्गॅनिक बनवणार आहे. बघा टमॅटो, तिकडे मेथी, मेथीला पण मी बी बनवणार आहे, त्याच्यापासून शेपूचं पण बी बनवणार आहे. पूर्ण ऑर्गॅनिक पहिले बियापासून, तिकडं पालक आहे तिथे बी मी ऑर्गॅनिक बनवून नंतर चालू करणार आहे. हे बघा हे मोहरी, कारण मला खूप काही करायचं आहे. और आपल्याला शरीराला कसे पैसे दवाखान्याचे कमी करायचे आहे, कारण मला शहरात राहून खूप त्रास झालेला आहे आणि आता पण होतच आहे. आता हे मेन आपल्याला रोजचे खायचे तरी ऑर्गॅनिक बनवणार आहे. गुडघ्यांचा खूप त्रास आहे, थोडंसं काहीतरी त्यातली त्यात थोडं फरक पडेल, तर कारण सुरुवात आहे अजून, थोड्या दिवसांनी बघू. आणि मी दुसऱ्यांना पण बनवायला सांगेल, स्वतः मी बी बनवेल तेव्हा मी फ फ्रीमध्ये दुसऱ्यांना बी देणार आणि सगळ्यांना असं बोलणार की विषमुक्त भाजी तरी कमसे कम बनवा तुम्ही घरच्या घरी खायला. हे बघा ह्याच्यावर किती फवारा असतो, पण फवारा नाही आहे त्याच्यामुळे थोडंसं होतं, कमी होतं, पण मी स्प्रे वगैरे बनवला आहे, खत बनवलं आहे. सध्या थोडंच बनवलं आहे कारण मी एवढी जमीन घेतली आहे, कारण आत पहिलं बी तयार करायचं आहे मला. हे बघा गाजर, हे गाजरापासून मी बी तयार करणार आहे ऑर्गॅनिक. हे बघा हे बघा, हे धन्याचं बी, धने तयार करणार. आता झाली आपली भाजी. हे बघा, इकडं मेथी आहे, खूप छान आहे. आता त्याला शेंगा येतील. बी बनवायला ठेवलं आहे. थोडी थोडी भाजीला घेत असते खुडून, पण बी पण तयार होणार आहे. हे बघा, शेंगा यायला लागल्या त्याला. श मेथी ऑर्गनिक. हे बघा, चुली बाहेर चूल मांडली आहे शेतातच. हे बघा, आता मी भाजी बनवत आहे.